Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल.
साहेब नमस्कार. नांदेडचे खासदार वसंतराव चव्हाण यांचं दुःखद निधन झालंय. आपली पहिली प्रतिक्रिया.
कोण बोलतोय?
Ajit Patil, Yuvarajya news channel, Nanded.
हां हां, मी आज सकाळीच वसंतराव चव्हाण यांच्या निधनाची बातमी ऐकली. अतिशय दुःखद आणि धक्कादायकच म्हणावं लागेल, कारण की अशा परिस्थितीमध्ये ह्यांचं जाणं हे फारच दुःखद असं बाब आहे, कारण की गेल्या 2-4 दिवसामध्ये त्यांची प्रकृती सुधारणा झाली अशा प्रकारचं माहिती येत होती, परंतु अचानक ही घटना घडल्यामुळे सर्वांना तीव्र दुःख झालेलं आहे. वसंतराव आमचे जुने सहकारी होते, पक्षात त्यांनी एकत्र काम केलेलं आहे. सहकारी सरकार फार मोठं योगदान त्यांचं आणि त्यांचे वडील बळवंतराव चव्हाण यांचं राहिलेलं आहे. वसंतराव यांच्या जाण्याने नांदेडच्या राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये मोठी हानी झाली.
Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल.